जसं की मित्रांनो थंबनेलवरती तुम्हाला दिसत आहे, यामध्ये वेगवेगळे सात फॉर्म या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आणि आजच्या ज्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या, परत म्हणू नका की सर आम्हाला कोणी सांगितलं नाही, माहिती भेटली नाही म्हणून फॉर्म भरला नाही. ओके, कारण पगार पण चांगला आहे. आता या सातपैकी प्रत्येक फॉर्म तुम्ही नाही भरू शकणार, कारण काहींचं वय बसतं तर शिक्षण बसत नाही, काहींचं शिक्षण बसतं तर वय बसत नाही. आणि जर तुमचं दोन्ही पण बसत असेल तर तुम्ही तात्काळ या ठिकाणी फॉर्म भरून घ्या, कारण अशा संधी पुन्हा पुन्हा येत नाहीत. जसं की आपण सात जाहिराती पाहणार आहोत, तर सर्वप्रथम पहिली जाहिरात पाहणार, त्यानंतर मग दुसरी जाहिरात या ठिकाणी आपण सुरू करणार, त्यानंतर मग तिसऱ्या डिपार्टमेंटची, त्यानंतर चौथ्या डिपार्टमेंटची, अशा वेगवेगळ्या या ठिकाणी जाहिरात पाहणार आहोत. तर यातली पहिली जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आलेली आहे, कारण याची डेट या ठिकाणी मित्रांनो संपत आलेली आहे, त्यामुळे पहिल्यांदा हे डिपार्टमेंट आपण घेऊया. तर हे डिपार्टमेंटचं नाव काय आहे? महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं कदाचित तुम्ही नाव ऐकलं असेल, परंतु एवढी चर्चा झाली नाही आणि हाच याचा प्लस पॉईंट आहे मित्रांनो, कारण तलाठी भरती बघा अजून यायची आहे तोपर्यंत किती चर्चा चालू आहे त्याची, त्यामुळं अशा जाहिरात. आणि याला पगार तुम्हाला वाटेल कमी असतो, नाही, त्याचे पगार तलाठी भरतीपेक्षा सुद्धा जास्त आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर याचा पगार तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, तर या ठिकाणी आपल्याला जर बघितलं तर याचा एका पदाचा पगार या ठिकाणी आपण बघू शकता एक्केचाळीस हजारापर्यंत आहे, ते एक लाखापेक्षा जास्त. त्यानंतर काहींचा अडतीस हजार सहाशे आहे. ओके, असे वेगवेगळे या ठिकाणी पदं आहेत. परंतु आता यामधले जे काही पदं आहेत ती मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत तर अनुभवावरून त्यांनी मागितलेले आहेत, परंतु आता आपल्याकडे तर अनुभव कोणताच नाही, त्यामुळे आपण काय करणार आहोत, जे फ्रेशर पदं आहेत तेवढंच या ठिकाणी आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत की जे फ्रेशर विद्यार्थी भरू शकतात, कोणताही अनुभव नसलेले विद्यार्थी भरू शकतात, त्या पदांवरती आपण या व्हिडिओमध्ये फोकस करूया. बघा, पहिलं पद जे आहे अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, तर त्याला तुम्हाला या ठिकाणी दहा वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. दुसरं पद आहे लेखा अधिकारी गट ब चं पद आहे, ह्याला सुद्धा या ठिकाणी जर आपण बघितलं पाच वर्षाचा तुम्हाला अनुभव मागितलेला आहे. तिसरं पद आहे लेखा सहाय्यक लेखा अधिकारी, मग इथं जर आपण बघितलं हे पद जे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे कोणतं, सहाय्यक लेखा अधिकारी गट ब चं पद आहे मित्रांनो. तर ह्याला काय पाहिजे आहे, तर ह्याला जर आपण बघितलं तर अडतीस हजार सहाशे एवढं वेतन आहे. आणि आपल्याला काय पाहिजे तर फक्त या ठिकाणी तुमचं काय पाहिजे मित्रांनो या ठिकाणी, तर तुमची कॉमर्सचं ग्रॅज्युएशन झालं पाहिजे, सेकंड क्लास तुम्हाला असला पाहिजे, सेकंड क्लासमध्ये तुम्हाला मार्क मिळालेले पाहिजेत आणि कॉमर्समध्ये या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन जर झालं असेल तर तुम्ही ही संधी सोडू नका. ओके, सहाय्यक लेखा अधिकारी गट ब चं पद आहे. आता तुम्हाला वाटलं की सर मला अजून यामध्ये कॉमर्सवाल्यासाठी कोणते पद आहे, तर कॉमर्सवाल्यांसाठी अजून दुसरं एक आहे उपलेखापाल, सेम पात्रता आहे, बी कॉम जर तुमचं झालं असेल, सेकंड क्लास जर मिळाले असतील तर तुम्ही उपलेखापालला पण फॉर्म भरू शकता आणि सहाय्यक लेखा अधिकारीसाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. मग आता ह्याचा जो अभ्यासक्रम आहे, याचा जो अभ्यासक्रम आहे तर या ठिकाणी मला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही पण या ठिकाणी करायचं आहे. जसं की आपल्याला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर हा नॉन टेक्निकलचा पार्ट आहे आणि टेक्निकलचा म्हणजे लेखाविषयक या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न असणार आहेत. तर या ठिकाणी फिफ्टी पर्सेंट प्रश्न तुम्हाला लेखाविषयक आहेत आणि बाकीचे जे या ठिकाणी प्रश्न आहेत ते या ठिकाणी नॉन टेक्निकलचे आहेत, म्हणजे फिफ्टी फिफ्टीचा या ठिकाणी त्यांनी क्रायटेरिया केलेला आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला वाटलं प्रश्न पडला की क्वालिटी कंटेंट कुठून मी करावा, तर आपल्याकडे मित्रांनो याचं टेक्निकलचं पण आहे आणि नॉन टेक्निकलचं पण दोन्ही पण या ठिकाणी कंटेंट आहे फक्त तीनशे ऐंशीमध्ये. तर या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, अधिक माहिती त्याबद्दल तुम्हाला दिली जाईल.
जे कॉमर्सवाल्यांसाठी झालं. आता पुढं जर बघितलं तर इंजिनिअरिंगवाल्यांसाठी पदं आहेत यामध्ये. बघा या ठिकाणी कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे तुमचं जर सिव्हिलमध्ये जर या ठिकाणी मित्रांनो डिप्लोमा झाला असेल, ओके, किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल, पदवी का किंवा पदवी कशामध्ये स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जर तुमचं झालं असेल तुम्हाला सुद्धा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजारापर्यंत वेतन आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि जागा पण एकशे चव्वेचाळीस आहेत. ओके, फक्त सिव्हिलवाल्यांसाठी. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे, तात्काळ फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला जर या ठिकाणी वाटलं की याचं कंटेंट याला पण टेक्निकल आहे आणि नॉन टेक्निकल आहे, तर तुम्हाला यामध्ये सिव्हिलचं सुद्धा दिलं जाईल आहे, लेखाचं सुद्धा दिलेलं आहे, मेकॅनिकलवाल्यांसाठी सुद्धा तुम्हाला यामध्येच भेटून जाणार आहे. सेपरेट सेपरेट प्रत्येकाला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं, सर मी लेखासाठी फॉर्म भरला, सर मी सिव्हिलसाठी फॉर्म भरला, सर मी मेकॅनिकलसाठी फॉर्म भरला, तेवढं फक्त मला सांगायचं आहे. आणि डायरेक्ट तीनशे ऐंशी काय करायचं, फोनपे किंवा गुगल पे या नंबरला करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की हे सर्व कंटेंट तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. पुढे बघा या ठिकाणी मेकॅनिकलवाल्यासाठी पण या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. तुमचं जर या ठिकाणी मेकॅनिकलमध्ये इंजिनिअरिंग झालं असेल किंवा या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुमचं डिप्लोमा झाला असेल तीन वर्षाचा, तर तुम्ही कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल यांत्रिकी म्हणून सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. समजा तुमचं या ठिकाणी लघुलेखक झाला असेल तर त्यासाठी सुद्धा तुमचं जर समजा दहावी शिक्षण झालेलं असेल आणि तुमचं या ठिकाणी लघुलेखन तुमचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. मग या ठिकाणी निम्नस्तरीय लघुलेखक आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तुमचं टायपिंग समजा झालं असेल, तुमचं काय झालं असेल मित्रांनो, टायपिंग, कनिष्ठ लिपिक टायपिंग त्यासाठी जर झाला असेल तर शेहेचाळीस पदं आहेत टायपिंगवरून फक्त. ठीक आहे, शेहेचाळीस पदं. मग याला जर बघितलं तर तुम्हाला कोणत्याही शाखेचे आर्ट, सायन्स, कॉमर्स कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन असेल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुमचं मराठी थर्टी टायपिंग पाहिजे आणि इंग्लिश फोर्टी टायपिंग पाहिजे. ओके, मराठी थर्टी ते नसेल तर त्यांनी किंवा दिलेलं आहे, किंवा तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, इंग्रजी फोर्टी पाहिजे आहे. ठीक आहे, एकतर मराठी थर्टी असेल ते नसेल तर तुम्हाला काय आहे इंग्लिश फोर्टी, दोन्हीपैकी एक जरी असेल आणि त्याचं सर्टिफिकेट असेल टायपिंगचं तर तुम्ही काय करू शकता, यासाठी फॉर्म भरू शकता. याला पण मित्रांनो पेमेंट चांगलं आहे. ठीक आहे, इथं जर आपण बघितलं कनिष्ठ लिपिकसाठी फॉर्म भरू शकता. आता तुम्हाला वाटलं की सहाय्यक भांडारपालसाठी मला फॉर्म भरायचा आहे, तर सहाय्यक भांडारपालला बघा काय पाहिजे, तर दहावी जर झाला असेल, ओके, काय आहे मित्रांनो, जर तुमचं दहावी झालं असेल आणि तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, तर या ठिकाणी मराठी थर्टी किंवा इंग्लिश फोर्टीचं टायपिंग. म्हणून म्हणतो की बाबांनो तुम्हाला जर अजून वेळ असेल, तुम्ही धडपडताय सरकारी नोकरीसाठी, तर प्रत्येकानेच तलाठी भरती किंवा पोलीस भरतीच्या पाठीमागे लागू नका, थोडंफार एक्स्ट्रा काहीतरी करा. एक्स्ट्रा मग काय करू शकता, टायपिंग करून ठेवा. ओके, कारण टायपिंग करून भरपूर जागा असतात मित्रांनो आणि त्याला फॉर्म कमी येतात, कारण एकतर टायपिंग करणारे विद्यार्थी खूप तुरळक आहेत तुलनेने. ओके, त्यामुळे टायपिंग केलं तर तुम्हाला असे एक्स्ट्रा फॉर्म भरता येतात. मग आता बघा स्थापत्य अभियांत्रिकवाल्यासाठी या ठिकाणी परत या ठिकाणी अठ्ठेचाळीस जागा आहेत. बघा आता मी पाठीमागं बऱ्याच वर्षापासून एक ऑब्झर्व करतोय की सिव्हिलवाल्यासाठी भरपूर गव्हर्नमेंट रिक्रुटमेंट आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, मग जिल्हा परिषदमध्ये येत आहेत, महानगरपालिकेमध्ये येतात, अशा वेगवेगळ्या जीवन प्राधिकरणसारख्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये येत आहेत. त्यामुळं तुम्हाला जर कोणी विचारलं की कोण मला सरकारी नोकरी करायची, इंजिनिअरिंग करून मग कोणत्या मी फी हे ब्रँच निवडू, ठीक आहे. तर तुम्ही काय सांगू शकता की बाबा तुम्ही सिव्हिलसाठी स्ट्रीमसाठी ट्राय करा, कारण तिथं काय आहे गव्हर्नमेंटच्या भरपूर रिक्रुटमेंट येतात मित्रांनो. बांधकाम विभाग असेल, भरपूर ठिकाणी इकडे सिव्हिलचा फायदा होतोय. ओके, त्यामुळं आपण या ठिकाणी सिव्हिलला प्राधान्य देऊ शकता जर तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरी करायची असेल तर इंजिनिअरिंग करून. मग इथं जर बघितलं स्थापत्य अभियांत्रिकीची पुन्हा अठ्ठेचाळीस या ठिकाणी जागा आलेल्या आहेत, तर याला सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्याकडे डिप्लोमा असेल, ओके, तुमच्याकडे काय पाहिजे डिप्लोमा किंवा डिग्री, स्थापत्य अभियांत्रिकी पदवी असेल किंवा पदविका असेल म्हणजे डिप्लोमा असेल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही काय करू शकता मित्रांनो, फॉर्म भरू शकता. म्हणजे सिव्हिलसाठी जर आपण बघितलं तर एवढे फॉर्म यामध्ये आहेत, मेकॅनिकलसाठी आहेत आणि कॉमर्सवाल्यांसाठी आहेत. तर याची अप्लाय करायची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. त्यावेळेस जाहिरात आली त्यावेळेस सुद्धा आपण फॉर्म बनव या ठिकाणी जी ही याच्यावर व्हिडिओ बनवला होता आणि याची लास्ट डेट जी आहे ती निघून गेलेली होती. काय झाली होती, निघून गेलेली होती, पण सुदैवाने याची डेट वाढलेली आपल्याला या ठिकाणी शुद्धीपत्रक पाहायला भेटतं, कारण फॉर्मच खूप कमी मित्रांनो आले असल्यामुळं कदाचित यांनी डेट वाढवली असावी हे माझा या ठिकाणी अंदाज आहे, कारण फॉर्म कमी आले की या ठिकाणी डेट वाढवतात. मग आता याची डेट या ठिकाणी वाढवून या ठिकाणी काय केली होती, सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस केली होती. त्यामुळे जर तुम्ही आज फॉर्म भरणार असाल तर तात्काळ या ठिकाणी फॉर्म भरून घ्या मित्रांनो, अजूनही संधी आहे. आता तुम्ही म्हणता सर मला शेवटच्या दिवशी तुम्ही सांगितलं, तसं नाही मित्रांनो, ज्यावेळी जाहिरात आली होती त्यावेळेस आपला व्हिडिओ मी टाकला होता, कदाचित तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबलं नसल्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ मिळाला नसेल, तर आता तरी चूक करू नका, सबस्क्राईब करा आणि पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तात्काळ तुम्हाला जाहिरात आलेल्या दिवशी काय होतं त्याचं नोटिफिकेशन भेटून जातं. हे बघा, आतापर्यंत आपण काय झाली, पहिली जाहिरात आपण पाहिली. काय पाहिली मित्रांनो, पहिली जाहिरात आतापर्यंत आपण पाहिली. आता आपण दुसऱ्या जाहिरातीकडे जाऊया. आता काय करूया आपण दुसऱ्या दुसऱ्या डिपार्टमेंटच्या जाहिरातीकडे जाऊया मित्रांनो. तर ही पण सरळ सेवा भरती आहे. मग इथं जर बघितलं तर या ठिकाणी लिपिक, शिपाई, सब ग्रेड स्टाफ, वाहन चालक, ओके, ड्रायव्हर यासाठी आहे आणि डी सी सी बँकेमध्ये आहे. आता डी सी सी बँकेला पण कमी समजू नका मित्रांनो, कारण डी सी सी बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाहिराती सध्या येत आहेत. आता सोलापूर डी सी सीमध्ये आली होती, त्यानंतर त्याच्या अगोदर यवतमाळ डी सी सी असेल, त्यानंतर ठाणे डी सी सीची अजून इंटरव्ह्यू बाकी आहे, आता ही latur D C C आलेले आहे. अशा भरपूर साऱ्या डी सी सी मित्रांनो या ठिकाणी येत आहेत. त्याची सर्व या ठिकाणी अपडेट आपण आपल्या टेलिग्रामला पण टाकलेले आहेत. मग आता इथं जर आपण बघितलं तर हे डी सी सीचं त्यांनी एक क्रायटेरिया केलेला आहे की बाबा नो तुम्ही काय करू शकता, तर या ठिकाणी ज्या जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे तिथलं काय करणार आहे तर तिथली सत्तर टक्के पदे फक्त त्याच जिल्ह्यातील उमेदवारांकडून भरली जाणार आहेत, हे लक्षात ठेवा, सत्तर टक्के, आणि उर्वरित तीस टक्के त्या जिल्ह्याबाहेरच्या उमेदवारांना खुली असणार आहेत. मग आता बाकीच्यांनी सुद्धा ट्राय करायला काय हरकत नाही, कारण तीस टक्के म्हणजे पण कमी नाही, कारण तीस टक्केला स्पर्धा खूप कमी राहणार आहे. कारण प्रत्येकजण म्हणणार की यार त्या जिल्ह्यासाठी म्हणल्यावर मी का भरू, मी का भरू, तर त्या जिल्ह्याला तर आहे संधी, परंतु बाहेरच्या तीस टक्केसाठी सुद्धा स्पर्धा कमी असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग आता इथं जर बघितलं लातूर डी सी सीच्या मित्रांनो किती जागा आलेल्या आहेत आणि याची आपण जर बघितलं लास्ट डेट तर आत्ताच सुरुवात झालेली आहे फॉर्म भरायला. ओके, आणि एकवीस जानेवारीपर्यंत एकवीस जानेवारीपर्यंत तुम्ही काय करू शकता, याचा फॉर्म भरू शकता एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. ओके, मग इथं जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, तर या ठिकाणी वेगवेगळी पदं आहेत. जसं की लिपिकची पदं जर बघितली तर अडीचशे पदं आहेत, लिपिकची पदं ही अडीचशे आहेत.
शिपाईची एकशे पंधरा पदं आहेत आणि वाहन चालकची दहा पदं आहेत, अशी तीनशे पंच्याहत्तर पदांची जाहिरात आहे. आता यासाठी काय लागतं आहे तर यासाठी पात्रता जर आपण बघितलं तर यासाठी पात्रता मित्रांनो लागते आहे लिपिकला टायपिंगची काहीच गरज नाही, टायपिंग त्यांनी मागितलंच नाही. ठीक आहे, लिपिकसाठी टायपिंगची काही गरज नाही. फक्त तुमचं काय पाहिजे, कोणत्याही शाखेचं तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, ग्रॅज्युएशन पाहिजे. कोणत्याही शाखेचं आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन आणि त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी साठ टक्के तर मिळाले पाहिजेत. ओके, मग तुमचं ग्रॅज्युएशन असेल आणि साठ टक्के मार्क असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. सोबत तुमच्याकडे एम एस I T सुद्धा पाहिजे तर तुम्ही या ठिकाणी लिपिकसाठी फॉर्म भरू शकता. आणि तुमचं वय किती पाहिजे तर वय जर आपण बघितलं आता पाठीमागं जे आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची जाहिरात पाहिली तर तिथं तुम्हाला अडोतीसपर्यंत वय होतं ओपनसाठी आणि कास्टमध्ये त्रेचाळीसपर्यंत होतं. परंतु इथं जर आपण बघितलं तर इथं थोडं वय कमी दिलेलं आहे त्यांनी मित्रांनो, कमीत कमी एकवीस वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त तीस वर्षापर्यंत तुमचं मित्रांनो या ठिकाणी तीस अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला एवढं वय तुमचं पाहिजे तर तुम्ही लिपिकसाठी फॉर्म भरू शकता. दुसरं जर या ठिकाणी बघितलं तर शिपाई पदाची पण जाहिरात याच बँकेमध्ये आलेली आहे. यासाठी तुम्हाला बारावी पाहिजे आणि साठ टक्के गुण तुमच्याकडे पाहिजे आहे तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता बऱ्याच जणांना वाटतं की डी सी सी बँक म्हणल्यावर तिथं घोटाळा होतो, वशिल्याने फॉर्म भरतात. मला सांगा, जर त्याने वशिल्याने फॉर्म भरायचा असेल, घोटाळा करायचा असेल तर हे अटी दिली असते का हो साठ टक्के वगैरे वगैरे? म्हणजे याच्यावरून त्या बँकेचं इंटेन्शन आपल्याला कळतं की त्यांना क्वालिटी कन क्वालिटी काय पाहिजे मित्रांनो, कॅन्डिडेट पाहिजेत. ओके, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे फॉर्म भरतानाच, आता तसं पण काही मार्क जास्त असतात म्हणजे क्वालिटी वगैरे नाही ठरत, पण तरी पण की त्यांना असं पाहिजे की हुशार विद्यार्थी, जास्त मार्क म्हणजे हुशार, हे आपल्याकडे क्रायटेरिया, तर त्यानुसार कदाचित त्यांनी घेतलेला आहे. म्हणून यामधून आपल्याला एक कळतं की काय आहे मित्रांनो, तर पारदर्शकता असणार आहे. ओके, त्यामुळं मनामध्ये कोणताही संभ्रम न ठेवता पात्र असाल तर फॉर्म भरून टाका. ओके, आता शिपाईचे जर आपण बघितलं तर शिपाईच्या किती मित्रांनो, एकशे पंधरा या ठिकाणी जागा आहेत. ओके, एकशे पंधरा, वय एकोणीस ते अडोतीस अठ्ठावीस वर्ष आहे. एकोणीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही शिपाई पदासाठी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. त्यानंतर ड्रायव्हरसाठी जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, ओके, तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्स जर असेल आणि बारावीला जर साठ टक्के मार्क असतील तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो या ठिकाणी, तर ड्रायव्हिंगचा या ठिकाणी फॉर्म भरू शकता, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. एकूण जर आपण पदं बघितली तर एकूण दहा पदं आहेत, एकोणीस ते अठ्ठावीस वर्षे याची वयोमर्यादा आहे. याचा परीक्षा पॅटर्न कसा असतो तर बाकी परीक्षांपेक्षा थोडासा वेगळा पॅटर्न असतो, कारण इथं जर आपण बघितलं तर कसा पॅटर्न असतो, नव्वद गुणांची काय असते मित्रांनो, नव्वद गुणांची या ठिकाणी जर बघितलं तर तुमची लेखी परीक्षा असते. ठीक आहे, नव्वद गुणांची तुमची लेखी परीक्षा असते. पाच गुण तुमचे काय असतात मित्रांनो, पाच गुण या ठिकाणी तुमचे याला दिलेले असतात डॉक्युमेंटसाठी आणि उरलेले पाच गुणसाठी तुमची मुलाखत घेतली जाते. ठीक आहे, काय केली जाते, इंटरव्ह्यू घेतली जाते. असं नव्वद प्लस पाच प्लस पाच असं जर आपण बघितलं तर टोटल शंभर गुणांची काय असते मित्रांनो, शंभर गुणांची ही तुमची या ठिकाणी परीक्षा असते किंवा शंभर गुणांची ही संपूर्ण तुमची टेस्ट असते, हे लक्षात ठेवायचं आहे.
मग आता याचा जो अभ्यासक्रम आहे तर याचा अभ्यासक्रम तुम्हाला बँकिंग विषयी विचारलं जातं, शेती पतपुरवठा त्रिस्तरीय रचनेबद्दल विचारलं जातं, म्हणजेच या ठिकाणी तुमचे काय डी सी सी बँक आहे, पतसंस्था आहे त्याच्याबद्दल विचारलं जातं, सामान्य ज्ञान आहे, त्यानंतर सहकार आहे, चालू घडामोडी, इंग्रजी, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, कॉम्प्युटर, माहिती तंत्रज्ञान. ओके, आणि याचा क्रायटेरिया एक ठरलेला क्रायटेरिया असतो मित्रांनो. याच्या प्रश्नपत्रिका जर मोफत तुम्हाला बघायची असेल तर आपण ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये याची प्रश्नपत्रिका अगोदर सोडवून दिलेली आहे, तर ती प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्ही या ठिकाणी अगोदर पाहून घ्या. प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहिल्यानंतर जर वाटलं की यार मला या सरांचं टीचिंग आवडतं आहे, समजत आहे, तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, आपला हा कोर्स पण घेऊ शकता. स्पेशल डी सी सी बँकेसाठी यामध्ये आहे, मागील वर्षीच्या पण प्रश्नपत्रिका यामध्ये आहेत, संभाव्य प्रश्नपत्रिका आहेत, सोबतच तुम्हाला कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था आहे, बँकिंग सहकार, कॉम्प्युटर, इतिहास, भूगोल, मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळे यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, यामध्ये जर आपण बघितलं व्हिडिओ लेक्चर आहेत, पी डी एफ नोट्स आहे, प्रश्नपत्रिका आहेत, फक्त चारशे नव्याण्णवमध्ये सर्व हे तुम्हाला भेटून जात आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट चारशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड केलं जातं. याची लास्ट डेट संपण्या अगोदर तुम्ही फॉर्म भरून घ्या. एकवीस जानेवारी याची लास्ट डेट असणार आहे. याच्या काही नाही झालं तर कमीत कमी मोफत प्रश्नपत्रिका तरी आवर्जून पहा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे. आता आपण काय पाहिलं मित्रांनो, तर दोन वेगवेगळ्या या ठिकाणी आतापर्यंत जाहिराती पाहिल्या. ठीक आहे, आतापर्यंत काय पाहिलं आपण, दोन वेगवेगळ्या या ठिकाणी जाहिराती पाहिल्या. पहिली जाहिरात म्हणजे या ठिकाणी आपण पाहिली मित्रांनो, त्यानंतर मग दुसऱ्या डिपार्टमेंटची जाहिरात पाहिली, पहिली जीवन प्राधिकरणची पाहिली. ओके, बी कॉमवाल्यांसाठी, इंजिनिअरिंगवाल्यांसाठी भरपूर जागा होत्या. दुसरी या ठिकाणी आपण लातूर डी सी सीमध्ये या ठिकाणी जाहिरात पाहिली, तिथं सुद्धा तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला मार्क चांगले असतील साठ टक्के बारावीसाठी, ग्रॅज्युएशनसाठी, तर तुम्ही फॉर्म भरू शकत होता. आता तिसरी, ज्यांना यामध्ये जर तुम्ही नसाल बसला आतापर्यंत तर तुम्ही यामध्ये हमखास बसणार, हमखास बसणार म्हणजे बसणार. आणि तिसरा फॉर्म म्हणजे प्रत्येकाने भरायचा आहे. डेली याची आपण मोफत यूट्यूबला लाईव्ह सेक्शनसुद्धा घेतोय आणि भरपूर या ठिकाणी याची तगडी तयारी आपण चालू केलेली आहे. त्यामुळे कोणी बाकीचे पहिले दोन नसेल भरले तर हा आपण आवर्जून भरा. ही संधी भरपूर वर्षातून आलेली आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये न्यायालयामध्ये शिपाई भरती. ठीक आहे, न्यायालयामध्ये ही शिपाई भरती आलेली आहे. जवळपास साडेआठशे पदं जर आपण बघितलं तर केवळ शिपाई भरतीचे आहेत. ओके, केवळ शिपाई भरतीचे साडेआठशे पदं आहेत मित्रांनो. आणि पगार पण याला जवळपास सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशेपर्यंत याला पगारसुद्धा असणार आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि पात्रता म्हणाल तर कुणी पण भरू शकता, कुणी पण म्हणजे व्हिडिओ बघणारा मला वाटतं नव्याण्णव टक्के सगळेच भरू शकतील, कारण फक्त सातवी पास याला काय याला तुम्हाला हे दिलेलं आहे, शैक्षणिक पात्रता दिली फक्त सातवी पास. मग सातवीच्या पुढं काही पण तुमचं असू द्या, दहावी बारावी ग्रॅज्युएशन, तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि वयोमर्यादा म्हणाल तर अडोतीस वर्षापर्यंत तुम्हाला काय मित्रांनो या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. आणि तुम्ही जर समजा कास्टमध्ये येत असाल, ओके, ओ बी सीमध्ये, S C, S T, N T कोणत्याही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही काय केलेलं करू शकता मित्रांनो, फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवायचं. आपण भरपूर मोफत प्रश्नपत्रिका सुद्धा यूट्यूबला घेतलेल्या आहेत, टेलिग्रामला टाकलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या मित्रांनो. आणि याची लास्ट डेट जर बघितली तर पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म या ठिकाणी भरू शकता.
यासाठी तर परिपूर्ण आपल्याकडे कंटेंट आहेच दोनशे चाळीसमध्ये. ओके, याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरजच नाही. व्हिडिओ लेक्चर, नोट्स, प्रश्नपत्रिका हे सगळं तुम्हाला कंटेंट फक्त दोनशे चाळीसमध्ये ऑफरमध्ये दिलेलं आहे. तर याचा तुम्ही नक्की काय करायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. कोर्सबद्दल डिटेल माहिती आपल्या टेलिग्रामवर पण टाकलेली आहे. कारण तुम्ही म्हणाल सर फक्त तुम्ही कोर्स कोर्सच करताय, तुमचे कोण विद्यार्थी कधी सिलेक्ट होतात का नाही, कधी त्यांना यश भेटतं का नाही. तर आपण जर या ठिकाणी बघितलं तर पाठीमागे जे न्यायालय भरतीमध्ये आपले विद्यार्थी लागलेले आहेत, तर जसं की म्हणजे सिलेक्शन लिस्टमध्ये ज्यांचं नाव आलेलं होतं तर त्यांचं या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो. सर तुमच्या नोट्समुळं एक्झाम मी पास झाले ज्युनियर क्लर्कसाठी. सर तुमच्या या ठिकाणी जर आपण या ठिकाणी बघितलं तर मी पिऊन अहमदनगर या ठिकाणी माझं या ठिकाणी लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं असे वेगवेगळे सर शिपाई धुळेमधून या ठिकाणी माझं काय झालेलं आहे, नाव आलेलं आहे. डायरेक्ट यादीचा फोटो काढून विद्यार्थी या ठिकाणी पाठवत असतात, हे लक्षात ठेवा. ओके, जेणेकरून कोणतंही कन्फ्युजन नको. रिअलमध्ये सगळं काय आहे मित्रांनो. ओके, रिअलमध्ये तर हे आपलं या ठिकाणी फी जरी कमी असले तर क्वालिटीमध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज नसतं. ओके, फुल फोकसने तुम्हाला कंटेंट दिलेला असतं. फक्त तुम्ही जर त्यावरती मेहनत घेतली तर यश मिळण्यापासून तुम्हाला कुणीच अडवू शकत नाही. असं हे सगळं आपलं या ठिकाणी कंटेंट असतं. Sir thank you so much, तुमच्या नोट्समुळं मा माझा रिटर्न एक्झाम या ठिकाणी क्वालिफाय झालेलो आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. ओके, यांचं या ठिकाणी लिस्टमध्ये या ठिकाणी नाव आलेलं आहे आदर्श यांचं. असे वेगवेगळे कित्येक या ठिकाणी अभिप्राय आपण टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेले आहेत, तर तिथून सुद्धा तुम्ही पाहू शकता. सांगा तात्पर्य एवढाच की तुम्ही बिंदास विश्वास टाकू शकता आपल्या एक्झामवरती. क्वालिटी कंटेंटबद्दल तुम्हाला कुठलीही कमतरता यामध्ये आपण ठेवत नाही. त्यामुळेच एवढे विद्यार्थी या ठिकाणी काय होतात, सिलेक्ट होतात की सर या ठिकाणी माझं काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे, मी या ठिकाणी या या परीक्षेसाठी पात्र झालेलो आहे. ओके, जसं की Rohit Rane, okay, thank you so much sir. Direct या ठिकाणी यादीचाच फोटो, ओके, बघू शकता रोहित राजू राणे त्यांच्या या ठिकाणी रोल नंबरसह या ठिकाणी मिळालेल्या मार्कसह जे पण या ठिकाणी यादीमध्ये नाव आहे डायरेक्ट या ठिकाणी विद्यार्थी पाठवतात की सर या ठिकाणी माझं काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर एवढे या ठिकाणी विद्यार्थी आपण यापूर्वी मित्रांनो, आणि याच्या पण बाकी तलाठी भरती वगैरे वगैरे हे तर वेगळंच आहे, हे फक्त न्यायालय भरतीतलं मी तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, तर जे कंटेंट वाचतो त्याच्यावरती तुम्हाला एक विश्वास यावा की आपण जे वाचतोय ते योग्य दिशेने वाचतो आहे, योग्य माणसाकडून आपण हे कंटेंट घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला कुठलाही डाऊट नको, आपण फक्त मेहनत घ्यायची हे तुम्हाला विश्वास पाहिजे, म्हणून फक्त मी तुम्हाला दाखवलं. बाकी या ठिकाणी क्वालिटी कंटेंटमध्ये कुठलीही कमतरता नाही. आता आपण पुढची जाहिरात या ठिकाणी पाहूया मित्रांनो. तर पुढची जाहिरात जर या ठिकाणी बघितलं, आतापर्यंत आपण काय पाहिलं तर जीवन प्राधिकरणची पाहिली, दुसरी लातूर डी सी सीची पाहिली, तिसरी या ठिकाणी न्यायालय शिपाईची भरती पाहिली, आता चौथी न्यायालय लिपिक पदाची. मग न्यायालय लिपिकला कोण भरू शकतो? जसं लातूर लिपिकला टायपिंग नव्हतं मागितलं, परंतु न्यायालय लिपिकला तुम्हाला टायपिंग पाहिजे मित्रांनो. न्यायालय लिपिकची जर आपण बघितलं तर या ठिकाणी जर आपण बघितलं बघा आठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे, साडेबारा, तेराशे एवढी तेराशे पदं तुम्हाला काय आहे मित्रांनो या ठिकाणी फक्त लिपिक पदाचे आहेत. कशाची? क्लर्क पदाचे आहेत. आणि पगार पण एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे प्लस भत्ते वगैरे. म्हणून म्हणतो बाबांनो टायपिंग करून घ्या. मग तुम्ही म्हणता सर कोणती टायपिंग करू? टायपिंग तर खूप आहेत. तर मराठी थर्टी, ओके, काय बघा मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी करा. आता लातूर डी सी सीला सॉरी जीवन प्राधिकरणला मराठी थर्टी किंवा इंग्लिश फोर्टी मागितलं होतं. आता इथं काय मागितलेलं आहे तर इथं इंग्लिश फोर्टी जर असेल तुमचं, ओके, तरच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मराठी नाही मागितलं. इथं काय पाहिजे, तुमचं कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन पाहिजे, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, आणि काय पाहिजे तर इंग्लिशचं टायपिंग पाहिजे. इंग्लिश टायपिंगचं स्पीड तुम्हाला चाळीसचं स्पीड पाहिजे, इंग्लिश फोर्टी टायपिंग पाहिजे आहे आणि त्याचं सर्टिफिकेटसुद्धा पाहिजे आहे, हे लक्षात ठेवा. बरेच जण म्हणतात सर माझं आता चॅटिंग करून करून चॅटिंग करून करून खूप स्पीड वाढला, मी भरू का? नाही, टायपिंग सर्टिफिकेटला महत्त्व आहे मित्रांनो, सर्टिफिकेटला महत्त्व आहे. त्यामुळं गव्हर्नमेंट सर्टिफिकेट या ठिकाणी टायपिंगचं तुम्ही काय करून घ्या, काढून घ्या. जर तुमच्याकडे वाटतंय मला अजून पुढचं भरपूर माझं वय कमी आहे, लढायचं आहे, मला गव्हर्नमेंट नोकरी करायचीच आहे, तर टायपिंग करून घ्या. तुम्हाला माझे शब्द आठवतील तुम्ही जॉईन झाल्यानंतर. ओके, कारण स्पर्धा भयंकर वाढते हो मित्रांनो. तलाठी भरती, पोलीस भरती, प्रत्येकजण उठतोय की ती दोनच नावं, व्हायचं तलाठी, व्हायचं पोलीस. लाखो, तुम्हाला माहिती पाठीमागं तलाठी भरतीला किती फॉर्म आले होते मित्रांनो? तलाठी भरतीला मित्रांनो या ठिकाणी पाठीमागे जर बघितलं तर जवळपास दहा लाखापेक्षा जास्त फॉर्म आले होते. ठीक आहे, दहा लाखापेक्षा. पोलीस भरतीला सतरा लाखापेक्षा जास्त फॉर्म आले होते, सतरा लाख प्लस फॉर्म आले होते. ओके, मग एवढी भयानक कॉम्पिटिशन तिकडं असते, कारण लोकांना त्या जाहिराती हायलाईट होतात, त्या जाहिराती अकॅडमीवाले वगैरे वगैरे त्यांच्या डोळ्यासमोर सतत सतत दाखवत असतात, त्यामुळं ह्या छोट्या मोठ्या जाहिराती त्यांना माहिती पडत नसतात. तर याचं पण या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, अठरा ते अडतीसपर्यंत फॉर्म भरू शकता लिपिकसाठी, आणि कास्टमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीसपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. भरण्याची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नंतर आता बघा तिसरी जाहिरात या ठिकाणी आपण न्यायालयाची या ठिकाणी पाहतोय. म्हणजे आता आपण पर्यंत काय पाहिलं मित्रांनो, पहिल्यांदा या ठिकाणी जीवन प्राधिकरणची पाहिली, दुसरी जाहिरात जर आपण बघितलं लातूर डी सी सीची पाहिली, तिसरी जाहिरात जर या ठिकाणी आपण बघितलं तर कशाची पाहिली मित्रांनो, न्यायालयाची पाहिली, न्यायालय शिपाईची. चौथी जाहिरात या ठिकाणी न्यायालय लिपिकची पाहिली. त्यानंतर पाचवी जाहिरात या ठिकाणी आपण पाहतोय न्यायालयामध्येच वाहन चालक म्हणून, ड्रायव्हर म्हणून ही भरती आहे. काय, ड्रायव्हर म्हणून या ठिकाणी भरती आहे. आणि इथं जर बघितलं तर याला पण पेमेंट लिपिक एवढंच आहे बघा. ओके, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं पगार आहे. जागा पण या ठिकाणी जर आपण बघितलं ड्रायव्हरला या ठिकाणी मित्रांनो एवढ्या जागा असणार आहेत. आणि याला काय पाहिजे आहे तर तुमचं दहावी झालेलं पाहिजे. ओके, दहावी झालेलं पाहिजे आणि सोबतच तुमच्याकडे काय पाहिजे मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे आहे आणि सोबत तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा या ठिकाणी ड्रायव्हिंगचा अनुभव पण पाहिजे आहे. हे तीन गोष्टी असतील तर तुम्ही काय करू शकता, ड्रायव्हिंगसाठी या ठिकाणी वाहन चालक म्हणून फॉर्म भरू शकता. ड्रायव्हर असू द्या, लिपिक असू द्या, शिपाई असू द्या, यासाठीच्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका सर्व कंटेंट तुम्हाला याच बॅचमध्ये मित्रांनो भेटणार आहे. इतरत्र भरकटायची बिलकुल पण गरज पडणार नाही, फक्त दोनशे चाळीसमध्ये भेटत आहे. तर बघा बऱ्याच जणांनी स्टेनोग्राफी केलेलं असतं मित्रांनो, तर तुमचा जर स्टेनो झाला असेल तर स्टेनोसाठी तर पगार सगळ्यात जास्त आहे बघा मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला आता माहिती डोक्यात पण विचार येत नसेल की स्टेनोग्राफी करा वगैरे वगैरे, पण त्याला पगार बघा एकोणपन्नास हजार, विचार करा एकोणपन्नास हजार फक्त पेमेंट आहे. ओके, बे हा भत्ते बित्ते धरून तर विचार करा हातामध्ये तुमच्या किती पगार येत असेल. आणि त्याची वाढत जाऊन एक लाख पंचावन्न हजार दीड लाखापर्यंत वेतन आहे मित्रांनो. याला किती दीड लाखापर्यंत स्टेनोग्राफी लोअर ग्रेडला एवढं वेतन आहे. अजून पुढची जर जाहिरात आपल्याला बघायची अप्पर ग्रेडची तर याच्यासाठी सुद्धा तुमचं जर स्टेनोग्राफी झाला असेल मित्रांनो, ठीक आहे, काय आहे तुमचं जर स्टेनोग्राफी झाला असेल तर तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यानंतर शेवटची जाहिरात या ठिकाणी न्यायालय भरतीमध्येच आहे मित्रांनो, हायर ग्रेडेड स्टेनोग्राफी हायर ग्रेडमध्ये या ठिकाणी ही जाहिरात या ठिकाणी आपण बघू शकता. आणि याला तर पेमेंट सगळ्यात आतापर्यंत पाहिलं सगळ्यात जास्त म्हणजे स्टार्टिंगच बेसिक पेच या ठिकाणी छप्पन हजार शंभर आहे, ते एक लाख सत्याहत्तर हजारपर्यंत तुम्हाला पेमेंट आहे. भत्ते बित्ते तर त्यापेक्षा अजून एक्स्ट्रा तुम्हाला भेटणार आहे. ओके, त्यामुळे हे हायर ग्रेडचं स्टेनोग्राफीचं या ठिकाणी आहे. जर तुम्ही स्टेनोग्राफी झाला असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करू शकता मित्रांनो, यासाठी सुद्धा ट्राय करू शकता. हे त्याची या ठिकाणी पात्रता असणार आहे. न्यायालय भरतीचे जे शेवटचे सगळे फॉर्म सांगितलं तर ते सगळ्यांची लास्ट डेट जर आपण बघितली तर किती असणार आहे मित्रांनो, पाच जानेवारीपर्यंत असणार आहे, पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. त्यामुळं तात्काळ या ठिकाणी कोणता ना कोणता यापैकी एक फॉर्म भरून घ्या मित्रांनो, अशा संधी पुन्हा पुन्हा येत नाहीत. व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण पाहिलेला आहे, तुम्हाला काही विचारायचं असेल अजून तर या नंबरला तुम्ही बिंदास कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून एक लाईक आवर्जून करायचं मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून पुढचं बेल आयकॉन पण दाबायचं आहे. आणि तुम्ही ज्याच्यावरती प्रेम करता अशा तुमच्या भावापर्यंत, बहिणीपर्यंत, मित्र मैत्रिणी, जिवलग, नातेवाईक यांच्यापर्यंत आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल, तेही या ठिकाणी काय करतील, या संधींचा लाभ घेऊ शकतील. ओके, काही विचारायचं असेल किंवा कोणतीही बॅच घ्यायची असेल, कोणतं स्टडी मटेरियल पाहिजे असेल, कंटेंट पाहिजे असेल, अभ्यासक्रम साहित्य, तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.